चोरीच्या गुन्ह्यातील एका आरोपीस जेरबंद करून 22,000 रुपये किमतीचे सोने जप्त. मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याची कारवाई. सोनी, तालुका मिरज येथे घरासमोरील झाडावर लागलेला महू काढून देतो असे सांगून घरातील दागिने चोरणाऱ्या चोरट्याला मिरज ग्रामीण पोलिसांनी जेरबंद केले आहे. याबाबत अशोक दत्तात्रय कुंभार, वयवर्ष 57, राहणार सोनी यांनी ग्रामीण पोलिसात तक्रार दाखल करत सोनी गावातच राहणारा आकाश उर्फ दादू प्रकाश बागणे याच्यावर संशय व्यक्त केला होता. त्याच्या अनुषंगाने आकाश उर्फ दादू प्रकाश बागणे, वयवर्ष 29, राहणार सोनी याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून 22,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने मिरज ग्रामीण पोलिसांनी हस्तगत केले आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर मॅडम, उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक भैरू तळेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित तिपे, हेमंत ओमसे, शशिकांत जाधव, मिथुन गंगधर, विकास भोसले, सचिन मोरे यांनी केली आहे.